इचलकरंजीतील राजाराम मैदान विकास कामाच्या शुभारंभासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ 12 सप्टेंबरला इचलकरंजीत येणार आहेत. इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीनं यापूर्वीच मंत्र्यांना गावबंदी जाहीर केली आहे. तरीही पालकमंत्री येत असल्यानं या कार्यक्रमाच्या ठिकाणी पालकमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निदर्शनं करण्याचा निर्णय कृती समितीनं घेतलाय. पालकमंत्र्यांनी सुळकूड पाणी प्रश्नी तोडगा काढल्याशिवाय इचलकरंजीत येऊ नये असं आवाहन समितीनं केलंय. इचलकरंजीसाठी मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी कृती समिती प्रयत्नशील आहे. आंदोलनं करूनही शासन दखल घेत नसल्यानं इचलकरंजीतील कृती समितीनं मंत्र्यांना गावबंदीचा निर्णय जाहीर केलाय. 12 सप्टेंबरला राजाराम मैदानाच्या विकास कामाच्या शुभारंभासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ इचलकरंजीत येणार आहेत. त्यावेळी त्यांना काळे झेंडे दाखवून निदर्शनं करण्याचा निर्णय समितीनं घेतलाय. पालकमंत्र्यांनी सुळकूड पाणी प्रश्नी तोडगा काढल्याशिवाय इचलकरंजीत येऊ नये असं जाहीर आवाहन करण्यात आलंय. प्रताप होगाडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला सुहास जांभळे, सयाजी चव्हाण, अभिजित पटवा, प्रसाद कुलकर्णी, सदा मलाबादे, विकास चौगुले, प्रताप पाटील, शिवाजी साळुंखे, बजरंग लोणारी, जावीद मोमीन, सुषमा साळुंखे उपस्थित होते.